नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. भरपूर अशा महिला आहेत त्यांना यावेळेस जो हप्ता आहे तो अजून त्यांना मिळालेला नाही. भरपूर जणांच्या comment आलेल्या आहेत की आम्हाला यावेळेसचा हप्ता मिळालेला नाही. तर याचं कारण म्हणजे सरकारने आता कडक कारवाई केलेली आहे आणि यामुळे बऱ्याच साऱ्या महिलांना या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये सात कारणामुळे महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर ही कोणती सात कारणे आहेत ज्यामध्ये महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या सात कारणामुळे तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर यामध्ये पहिले कारण पहा की ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर त्यांना यामध्ये हप्ता मिळणार नाही. ज्या कुटुंबातील उत्पन्न हे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर का जास्त असेल तर अशा कुटुंबातील महिलांना हा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर दोन नंबरला आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा कुटुंबातील महिलांनासुद्धा यामध्ये हप्ता हा मिळणार नाही. त्यानंतर तीन नंबरला आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी यामध्ये पात्र ठरतील. यामध्ये हे निवृत्तीवेतन घेत असेल पण अडीच लाखापेक्षा यांचं उत्पन्न जर कमी असेल तर या कुटुंबातील महिलांना यामध्ये हा लाभ मिळणार आहे. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांना हा हप्ता मिळणार नाही. तर या ठिकाणी पहा, दुसऱ्या एखाद्या योजनेमधून तुम्हाला जर पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पंधराशे एवढी रक्कम भेटत असेल तर ज्यामध्ये श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे ज्यामध्ये दीड हजार रुपये मिळतात, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार नाही. आणि ज्या महिलांना पी एम किसानचा हप्ता मिळत असेल तर अशा महिलांनासुद्धा यामध्ये फक्त प पाचशे रुपयेच मिळतात. तर भरपूर अशा महिला आहे की त्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळतो, त्यामुळे त्यांना पाचशे रुपये मिळतात. आणि ज्या महिलांना यामध्ये श्रावणबाळ योजनेमध्ये पैसे भेटत असेल, संजय गांधी योजनेमध्ये जर मिळत असेल तर अशा महिलांना यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार नाही. त्यानंतर पाच नंबरला आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे तर अशा कुटुंबातील महिलांना यामध्ये हप्ता मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य खासदार किंवा आमदार आहे तर अशा कुटुंबातील ज्या काही महिला आहेत त्यांना या योजनेचा हा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर सहा नंबरला आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांनासुद्धा यामध्ये हा हप्ता मिळणार नाही. आणि त्यानंतर शेवटी सात नंबरला आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहना वाहने आहेत अशा कुटुंबाच्या नावामध्ये कोणाच्याही नावावर जर काही वाहने असतील तर त्या कुटुंबातील महिलांना हा लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर असले तरी चालेल, पण इतर वाहने जर का चारचाकी वाहने असेल तर अशा कुटुंबातील महिलांना यामध्ये हा पंधराशे रुपयाचा जो काही लाडक्या बहीण योजनेचा लाभ आहे हा लाभ यामध्ये मिळणार नाही. तर अशा प्रकारची ही सात कारणे आहेत. आणि कमेंटमध्ये आता बरेच जण असे विचारतील की आम्ही पात्र आहे, आम्ही या सर्व गोष्टीमध्ये बसतो तरी आम्हाला हप्ता मिळाला नाही, तर त्यांनी काळजी करू नका. त्यांना यामध्ये हप्ता हा मिळालेला नसेल त्यांना हा थोड्याच दिवसामध्ये राहिलेला हप्ता हा मिळणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे वितरण सध्या सुरू आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.